मी Jeevan Anandgaonkar. एक कविता, येणार का? नाव आहे थांबलेली, नाव आहे थांबलेली, तू जरा येणार का? नाव आहे थांबलेली, तू जरा येणार का? नकाराचे शस्त्र आता म्यान तू करणार का? नकाराचे शस्त्र आता म्यान तू करणार का? मी तमाचा दूत नाही, मी तमाचा दूत नाही, ना तिमिराचा दिवा. मी तमाचा दूत नाही, ना तिमिराचा दिवा. खेळू दे सभोवताली गार थोडी ती हवा. खेळू दे सभोवताली गार थोडी ती हवा. ठेव तू थोडी असोसी, ठेव तू थोडी असोसी, मुग्धतेच्या त्या तळाशी. ठेव तू थोडी असोसी, मुग्धतेच्या त्या तळाशी. येऊ दे आकाश थोडे, येऊ दे आकाश थोडे, पापण्यांच्या त्या मुळाशी, पापण्यांच्या त्या मुळाशी. दूरच्या त्या किनारी, दूरच्या त्या किनारी, भेट आपली व्हावयाची. दूरच्या त्या किनारी भेट आपली व्हावयाची. मी तुझ्याशी बोलताना, मी तुझ्याशी बोलताना, रातही आवरायची, रातही आवरायची. हा किनारा गुंतलेला, हा किनारा गुंतलेला प्रतीक्षेच्या भोवती. हा किनारा गुंतलेला प्रतीक्षेच्या भोवती. सांग तू येणार ना, सांग तू येणार ना, नावेत माझ्या सोबती, नावेत माझ्या सोबती. धन्यवाद.